सध्या राजकारणात घुसखोरी हा शब्द वारंवार वापरला जात आहे. या शब्दाचा वापर Jamner शहरातील काही इच्छुक उमेदवार वापरत असल्याने त्याबाबत मोठी चर्चा Jamner शहरातील राजकारणात ऐकावयास मिळत आहे. त्याचे नेमके काय होते बघूया. नगरपालिका निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या हातात सध्या हरकती नोंदवण्यासाठीची कागदपत्रांची गठ्ठे दिसून येत आहे. प्रभागनिहाय याद्या पालिकेकडून प्रकाशित झाल्यानंतर त्यातील काही नावे आपल्या प्रभागातील नसल्याचे दिसून येत आहे. प्रभागाबाहेरील मतदारांची घुसखोरी कोणी केली याचा शोध घेण्याला सध्या वेळ नसल्याने त्यावर हरकत घेणे हाच एकमेव मार्ग असल्याने सोमवार 13 ऑक्टोबरपर्यंत हरकतीचा पाऊस नगरपालिकेवर पडणार हे निश्चित. पालिका निवडणुकीसाठी विधानसभेच्या मतदार याद्या वापरला जाणार असल्याने त्यावेळी याद्यात असलेली दुबार व मयतांची नावे आजही कायम असल्याचा काही जणांचा आक्षेप आहे. खरे म्हणजे प्रशासनातील मतदार याद्यांची कामे करणाऱ्या यंत्रणेने याकडे वेळीच लक्ष दिले पाहिजे. 8-10 वर्षापूर्वी मयत झालेल्यांची नावे कायम ठेवण्यामागे कोणाचे भले होत असेल हे वेगळे सांगण्याची गरज नाही. यंदाच्या पालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय याद्या तयार करताना काही प्रभागातील मतदारांची नावे बळजबरीने सोयीची ठरतील अशा प्रभागात वळविण्यात आल्याचा उघड आरोप विरोधकांकडून केला जात आहे. असे करण्यामागे प्रशासनाचा काय हेतू असेल याची खमंग चर्चा ऐकावयास मिळत आहे. तसे पाहिले तर निवडणूक ही पारदर्शक व्हावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असते. यासाठी प्रशासनाकडून देखील प्रयत्न केले जातात आणि ते झालेच पाहिजे. मतदारांचा प्रभागातून त्या प्रभागातील घुसखोरीमुळे काहींचा विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो असे बोलले जात आहे. मात्र दुसरी बाजू अशीही आहे की या घुसखोरीचा फायदा विरोधक उमेदवार देखील आपल्याला कसा घेता येईल यासाठी प्रयत्न करीत आहे. प्रभागातील मतदारसंख्येच्या समविषम वाटणीबाबत आक्षेप घेतले जात आहे. काही प्रभाग 3000चे तर काही प्रभाग 4500चे असे का व्हावे असा प्रश्न विरोधकांकडून विचारला जात आहे. आता निवडणूक आहे, आरोप प्रत्यारोप तर होणारच. निवडणुकीच्या सुरुवातीलाच जर असं व्हायला लागले तर प्रचारात काय होणार हे बघणे उत्सुकतेचे ठरते. Jamner नगरपालिका ब दर्जाची नगरपालिका आहे. उत्पन्नाच्या बाबतीतही ती अग्रेसर आहे. निधीही मोठा मिळतो. त्यामुळे ही नगरपालिका आपल्याच अधिपत्याखाली असावी असा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी करतील आणि ते त्यांनी केलाच पाहिजे.